श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम म्हणून आणि प्रत्येकाला सांगायचं की रामरायाचा हा मंत्र श्रीराम जय राम जय जय राम हा म्हणत म्हणत तुम्ही आंघोळ करा. त्याच्यानंतर बघा तुमच्या शरीरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये जर नकारात्मक ऊर्जांनी एंटर केलेलं असलं तर अक्षरशः त्या शक्त्या घरातून जाण्यासाठी मजबूर होतील, कारण राम नामाची ताकदच तेवढी आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. 11 जानेवारी मार्गशिर्ष अमावस्या, मोठी अमावस्या. या अमावस्याला आपल्याला निश्चितच आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा बाहेर काढायची. आता नकारात्मक ऊर्जेचे जे प्रभाव आहेत ते आपल्या घरावर नक्कीच पडलेले असतात किंवा आपल्या ज्या घरातल्या व्यक्ती असतात त्यांच्याही शरीरावर म्हणा किंवा त्यांच्या जीवनावर ते प्रभाव टाकत असतात. तर या नकारात्मक ऊर्जेतून बाहेर पडण्यासाठी किंवा जे नकारात्मक थॉट तुमच्या जीवनामध्ये येतात त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी नक्कीच अमावस्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकतोय तर बघा तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा असेल ती चॅलेंज पूर्वक सांगतो की एक दिवसामध्ये दूर होईल. नाही झाली तर बोला. जर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला खूप असा त्रास होत चाललेला आहे, तुमची कोणतीही कामं बनत नाहीयेत, अक्षरशः घरामध्ये झोपून राहावं वाटतंय, कोणतंही मंगल कार्य तुमच्या जीवनामध्ये होत नाहीये, कुणीही तुम्हाला मदत करत नाहीये, कामाला जाऊ वाटत नाहीये, दात घासू वाटत नाहीये, आंघोळ करू वाटत नाहीये, स्वच्छ राहू वाटत नाहीये, अक्षरशः वाईट व्यसनांच्या आहारी गेलेला आहात आणि घरामध्ये पैसा टिकत नाहीये, घरामध्ये नुसता क्लेश, तांडव, भांडण या गोष्टी होतात, अक्षरशः कुणाचं कुणाशी पटत नाहीये, तर अमावस्याचा हा उपाय निश्चित मात्र तुम्ही केला पाहिजे. हा उपाय मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक अमावस्याला तुम्ही केला पाहिजे. बघा तुम्हाला रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर दिसून येईल. फक्त अमावस्येच्या दिवशी तुम्हाला एक काम करायचंय. आता गुरुवारी अमावस्या आहे 11 जानेवारीला, तर तुम्हाला बुधवारच्या रात्री एक छोटंसं काम करायचंय. एक वस्तू तुम्हाला वाटीमध्ये घ्यायची. आता ती वस्तू कोणती मी पुढे सांगेनच, तत्पूर्वी सांगतो, नवीन जी लोक आले असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आपल्या लाईक करून अनेक लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे चांगली माहिती अनेक लोकांच्या जीवनामध्ये जाईल आणि अनेक लोकांचं चांगलं होईल आणि नक्कीच त्यांचा आशीर्वाद तुम्हा सगळ्यांना भेटून जाईल. दत्ता आईचा आशीर्वाद तुमच्यावर राहील, स्वामी आईचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. तर बुधवारच्या रात्री तुम्हाला एक वाटीमध्ये पूर्णपणे भरून तुम्हाला मीठ घ्यायचंय आणि ते मीठ तुमच्या घरातून चारी बाजूला तुम्हाला फिरवायचंय.
फिरवताना श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा उच्चार करायचा आहे. हे सर्व तुम्हाला बुधवारच्या रात्री करायचंय आणि ते मीठ तुम्हाला देवाच्या पशी तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवायचंय रात्रभर. आणि सकाळी उठल्यानंतर ते देवघरातलं ते मीठ घ्यायचं आणि ते मीठ प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमट चिमटभर टाकायचं. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम म्हणून आणि प्रत्येकाला सांगायचं की रामरायाचा हा मंत्र श्रीराम जय राम जय जय राम हा म्हणत म्हणत तुम्ही आंघोळ करा. त्याच्यानंतर बघा तुमच्या शरीरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये जर नकारात्मक ऊर्जांनी एंटर केलेलं असलं तर अक्षरशः त्या शक्त्या घरातून जाण्यासाठी मजबूर होतील. कारण रामनामाची ताकदच तेवढी आहे. जे रामनामावर विश्वास ठेवतात त्यांना निश्चितच समजेल की रामनामाची ताकद काय आहे. तर याच्यानंतर आंघोळ झाल्यानंतर जर थोडंसं मीठ राहिलेलं असेल तर बाथरूम मध्ये टाका आणि फ्लश करून टाका. त्याच्यानंतर आंघोळ झाल्यानंतर एक दिवा आणि एक अगरबत्ती देवापाशी लावा आणि 3 वेळा तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचंय. हे प्रत्येक अमावस्याला तुम्ही करून पहा. बघा तुमचं आयुष्य नाही बदललं तर दादा परत व्हिडिओ बनवणार नाहीये. एवढं कॉन्फिडन्सनं मी तुम्हाला हा उपाय सांगितलेला आहे. उपाय कसा वाटला सगळ्यांनी कमेंट करून सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.